वेगवेगळ्या टप्प्यांवर बदलत बदलत आलेलं आहे आणि अलीकडच्या काळातही ते बदलत गेलेलं आहे. त्याविषयी एक मोठा इतिहास होईल असं आपल्याला म्हणता येईल. फक्त त्यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या दोन बदलांमधल्या सांगतो. एक विनोदासाठी म्हणून गोष्ट सांगितली जाते. काय झालं की रामाने कुंभकर्णाला मारलं आणि तो जो कुंभकर्ण आहे तो म्हणे सहा महिने झोपत होता आणि सहा महिने जेवत होता. जेव्हा त्याला मारलं तेव्हा कुंभकर्णाने रामाला विचारलं की म्हणजे कुंभकर्णाला मारलं रा रामाने तेव्हा त्या झोपेच्या देवीनं म्हणजे निद्रा देवीनं रामाला विचारलं की हे बिचारं सहा महिने झोपत होतं, सहा महिने जेवत होतं, त्याला मारलं, आता निद्रा देवीला म्हणजे मला आता जागा कुठं आहे? रामाने सांगितलं कीर्तन प्रवचनाच्या ठिकाणी तुझी जागा आहे. <laughs> तर माणसं कीर्तन प्रवचन म्हणजे एक झोपण्याची गोष्ट, घरी काय हे नसेल तर अशी अशी ज्या काळात झाली त्या काळामध्ये एकनाथ महाराजांनी कीर्तनाला रंजनाची जोड दिली आणि त्यांनी भारूड नावाचा एक प्रकार अस्तित्वात आणला आणि त्या भारुडातनं समाजाचं प्रबोधन करायला सुरुवात केली. असे महत्त्वाचे टप्पे वारकरी संप्रदायात होतेच. स्वतः तुकोबाराय कीर्तन कसं करत असतील याच्याविषयी काही एक ढोबळ अंदाज काही अभ्यासकांनी बांधलेले आहेत. पण नंतरच्या काळामध्ये कीर्तन हे लोकप्रिय माध्यम आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी शेकडो ठिकाणी कीर्तन होत असतं आणि मग हे जे लोकप्रिय माध्यम आहे त्या माध्यमाचा वापर चांगल्या गोष्टींसाठी व्हायला पाहिजे, वारकरी विचार सांगण्यासाठी, त्याचबरोबर वारकरी विचारातला गाभा लक्षात घेऊन त्या अनुषंगाने इतरही प्रबोधन करण्यासाठी याचा वापर झाला पाहिजे आणि ते इतरांना कळावं याच्यासाठी कीर्तन मालिका तयार झाल्या पाहिजेत. असं पहिल्यांदा जर कुणाला वाटलं असेल तर ते सत्यशोधकांना वाटलं. हे सत्यशोधक कोण होते? तर सत्यशोधक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या विचारांनी प्रेरित झालेले लोक. महात्मा फुल्यांनी पहिल्यांदा भारतामध्ये हे सांगितलं की इथे जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था आहे आणि त्याच्यामुळं बहुसंख्य बहुजन समाजाचं शोषण होत आहे, ते शोषण थांबायला पाहिजे असं म्हणून त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हा जो सत्यशोधक समाज आहे तो कसा स्थापन झाला याची सुद्धा एक रंजक गोष्ट आहे. जेव्हा हे सगळे लोक एकत्र बसून विचार करत होते की आपण काय करावं, आपल्याला समाजामध्ये वर्णव्यवस्था दिसतीये, त्यावेळेला इंग्रज आले होते आणि सगळा कारभार हा दुय्यम कारभार जो आहे तो प्रशासनाच्या हातामध्ये गेलेला होता आणि प्रशासनातले जे लोक आहेत ते शिकलेले लोक होते आणि बहुजन समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यामुळे साहजिकच उच्चवर्णीय लोक प्रशासनामध्ये जास्त होते. त्याच्यामुळं एक प्रशासकीय सत्ता विशिष्ट वर्गाच्या हातात गेली होती, त्यातून या समाजाला कसं बाहेर काढायचं याचं चिंतन करण्यासाठी काही मंडळी एकत्र जमत होती. त्यात एक वारकरी महंत होते, ज्ञा ज्ञानगिरी बुवा, हे कबीरपंथी वारकरी महंत होते. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख संत आहेत ज्ञानोबाराय, नामदेवराय, एकनाथ महाराज, तुकोबाराय, त्यात कबीर सुद्धा आहे. वारकरी संप्रदायातल्या प्रमुख पाच संतांपैकी एक कबीर आहेत. आणि आता जशी ज्ञानोबारायांची पालखी आळंदीहून पंढरपूरला जाते, तुकोबारायांची पालखी